मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपण जर आपल्या आजूबाजूला बघितलं तर या भूखंडामध्ये, म्हणजे भूखंडाचं म्हणजे केवळ भारत देश नाही तर ज्याला आपण अखंड भारत म्हणतो, अफगाणिस्तान झालं, पाकिस्तान झालं, बांगलादेश झालं, या एकूण भूखंडामध्ये हिंदूंची जी परिस्थिती आहे ती सध्या 1970 आणि 75 सारखी झालेली आहे. म्हणजे ज्या प्रकारे त्या काळात हिंदूंचा नरसंहार या देशांमध्ये होत होतं त्याच सेम प्रकारे आज बांगलादेश घ्या, पाकिस्तान, अफगाणिस्तान या तिन्ही देशांमध्ये हिंदूंचा नरसंहार सुरू आहे आणि आपल्या आई बहिणींवर जबरदस्ती केली जाते, त्यांचं बलात्कार केलं जाते, त्यांचं धर्म परिवर्तन केलं जातं. आज बांगलादेशमध्ये जी परिस्थिती आहे ती खरंच अत्यंत दुःखद आहे आणि गंभीर आहे. सरकार यावर काम करते, पण कितपत आपण त्याच्यामध्ये इंटरफेअर करू शकतो हा सुद्धा प्रश्न आहे. आपल्यावर सुद्धा जगाचा प्रेशर आहेच, त्यामुळे डायरेक्टली बांगलादेशमध्ये आपल्याला सुद्धा इंटरफेअर करता येत नाही आहे. आणि याच कारणामुळे जे बांगलादेशी जे जिहादी लोक आहेत ना, ते आपल्या आई बहिणींवर जबरदस्ती करतात, बलात्कार करतात आणि आपल्या लोकांना जबरन धर्मांतरण करण्यासाठी भाग पाडतात. आणि मोठ्या प्रमाणात आज हिंदूंची पॉप्युलेशन, लोकसंख्या जी आहे ती कमी झालेली आहे. बांगलादेश, पाकिस्तानमध्ये तर आता काय म्हणावं, नाहीसं झालंय. हिंदू आहेत का नाहीत, आणि जे होते म्हणजे जवळपास तुम्ही बघाल तर पाकिस्तानमध्ये सिंधी आणि जी बलोचिस्तानच्या एरियामध्ये 40-30% हिंदूची पॉप्युलेशन होती ती आज केवळ 5 ते 6 आणि त्याहूनही कमी झालेली. म्हणजे भविष्यात येणाऱ्या काळात असा प्रश्न लोकांना पडेल की या देशात हिंदू होते का नाही, अशी परिस्थिती एक प्रकारे निर्माण झाली. आणि मित्रांनो, भारतातही काही वेगळी परिस्थिती नाही आहे, कारण भारतात आज लोकशाही जरी असली आणि संविधानाचे हक्क हे प्रत्येकाकडे जरी असले तरी अशा देशात मग हे लोकांना हिंसाचार जेव्हा करता येत नाही किंवा ओपनली तलवार घेऊन किंवा बंदुका घेऊन गोळ्या झाडता येत नाहीत, तिथे मग हे लोक छुपा अटॅक करतात. त्यासाठी लव्ह जिहादसारखे मार्ग हे लोक अवलंबतात, जिथे आपल्या बहिणींना जाणून बुजून आपली ओळख लपवून आपण हिंदूच आहोत अशा प्रकारचं एक इमेज बनवून त्यांना प्रेमाच्या जाळ्यात फसवणं, मग आपल्या घरापासून लांब घेऊन जाणं, त्यांना काही ना काही मुस्लिम धर्माचं शिकवणं, त्यांना मुस्लिम धर्माच्या जवळ घेऊन जाणं. आणि समजा ती बहीण जर तयार नसेल आणि तिने साफ नकार दिला धर्मांतरण करण्यासाठी, मग तिच्यावर जोर जबरदस्ती करणं, तिला ब्लॅकमेल करणं, अशा प्रकारचे लव्ह जिहादचे केसेस हे अत्यंत वाढलेले आहेत. तुम्ही दिल्लीचं एक्झाम्पल घेऊ शकता. 2022ला जेव्हा आफताब पुनावालाचं केस आला, विचार करा त्या केसमध्ये काय झालं होतं. श्रद्धा वालकर आपल्या त्या बहिणीचे किती तुकडे करून त्या माणसानं फ्रीजमध्ये भरले होते, फ्रीजमध्ये.
आणि असे केसेस अनेक आहेत. हा एक केस फक्त व्हायरल झाला होता त्यामुळे आपल्याला माहिती आहे, पण मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, इवन महाराष्ट्रामध्ये सुद्धा 16-16 वर्षाच्या मुलींना हे लोक जबरन धर्मांतरण करण्यासाठी मजबूर करतात, ताण देतात, त्यांच्या मेंदूवर, त्यांच्या डोक्यावर जबरन त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. आणि जेव्हा हा प्रेशर सहन होत नाही तेव्हा आपल्या बहिणी या आत्महत्या करतात. कोल्हापूर, सांगली या दोन्ही जिल्ह्यांमध्ये अशा अनेक एक्झाम्पल आपल्याला दिसलेत जिथे 16-16 वर्षाच्या मुलींनी आत्महत्या केली आहे. आणि आत्महत्या करताना केवळ एकच कारण होतं की या लोकांनी त्यांच्यावर प्रेशर टाकलं आणि काय ते त्यांना मंजूर नसताना सुद्धा माझं प्रेम स्वीकार कर अशा प्रकारचं एक त्यांना ब्लॅकमेल करणं, नाही केलं तर मग काहीतरी मी करीन अशा प्रकारचं एक लव जिहाद जे सुरू झालं होतं ना, आणि आहे, मोठ्या प्रमाणात आहे, आणि त्याला आळा घालण्यात एक प्रकारे सरकार खरंच विफल झालेली आहे. आपापल्या राज्यात प्रत्येकानं काय ते तरतुदी केल्या आहेत, नवीन नवीन कायदे आणले आहेत, पण केंद्र सरकारनं अजूनही त्यावर आळा घालण्यासाठी एक मजबूत कायदा आणलेला नाही आहे. कुठे ना कुठे BJP सुद्धा एक प्रकारे वोट बँकची पॉलिटिक्स खेळण्यासाठी प्रयत्नशील आहे. आपण जेव्हा म्हणतो की काँग्रेस मुक्त भारत, तेव्हा हळूहळू भाजपायुक्त काँग्रेस हे व्हायला लागलेलं आहे. मी BJPचा समर्थक जरी असलो, म्हणजे BJPचा समर्थक म्हणजे BJPच्या पॉलिसीजचा, पार्टीचा समर्थक नाही आहे. त्यामुळं जेव्हा BJP हे रोखण्यासाठी कायदे आणत नाही तेव्हा तिची टीका करणंसुद्धा आपलं काम आहे आणि हे आपण केलंच पाहिजे. आणि जर आपण करत नसलो तर त्या चाटुकार पत्रकार आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहणार नाही. आपण सुद्धा चाटुकारच आहोत जर आपण असे प्रश्न उचलणार नसूत. आणि मित्रांनो, याच एक मुद्द्यांमध्ये एक पॉझिटिव्ह न्यूज आपल्यासमोर आली आहे, त्याच्यासाठीच हा व्हिडिओ मी करण्यासाठी एक म्हटलं करायला आपल्याला केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी लव जिहाद रोखण्यासाठी एक समितीचं गठन केलं आहे, 7 जणांची टीम आहे आणि जे 9 राज्यांमध्ये म्हणजे जवळपास उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिशा आणि छत्तीसगड या BJP ruled स्टेट्समध्ये जिथे लव जिहाद रोखण्यासाठी जे कायदा करण्यात आला आहे त्याची स्टडी करण्यासाठी आणि ते स्टडी करून आपल्यासाठी सुद्धा एक कायदा असाच बनवावा आणि महाराष्ट्रात सुद्धा लव जिहादसारखे जे मुद्दे आज मोठ्या प्रमाणात दिसत आहेत त्याला आळा घालण्यासाठी आपण सुद्धा कायदा बनवावा यासाठी समिती नेमण्यात आली आहे आणि देवेंद्र फडणवीसांची यासाठी खरंच प्रशंसा केली पाहिजे. जे बहुमत त्यांना दिलंय ते विकासाची कामं करण्यासाठी आहेच आणि ते देवेंद्र फडणवीस करता येतच आणि करतीलच, त्याविषयी काही शंका नाही आहे. कारण 2014 ते 19 त्यांनी दाखवलंय की खरी विचारधारा, जी विकासाची विचारधारा आणि विकासाची कामं कशा प्रकारे राबवली जातात हे देवेंद्र फडणवीसांनी दाखवलंय. पण हिंदूंचं उत्थान करण्यासाठी जे कामं करायला पाहिजे होती ती अजूनही BJP करत नाही आहे.
BJP ही राष्ट्रवादी पक्ष आहेच, राष्ट्रवादासाठी प्रत्येक काम त्यांनी केलंय. 370 काढणं असोत, ट्रिपल तलाक काढणं असोत, पण हिंदूंसाठी, हिंदूंचं उत्थान करण्यासाठी अजूनही जी कामं करायला पाहिजे आहेत ती BJPकडून पूर्णतः झालेली नाहीत. जसं की एज्युकेशन सिस्टम अजूनही लेफ्ट लिनिंग आहे. लेफ्टची जी लोकं आहेत त्यांना पैसा पुरवण्याचं काम अजूनही BJP करते, त्याच्यावर आळा BJPनं घातलेला नाही. दुसऱ्या बाजूला जे लव जिहादसारखे मुद्दे आहेत त्याच्यात असे देवेंद्र फडणवीसांसारखे मुख्यमंत्री काम करतायत, पण केंद्र सरकार यात काय करते अजूनही त्यांच्याकडून उत्तर आलेलं नाही. परत मंदिरांना स्वतंत्र करण्याचा एक प्रकारे जी मागणी होते त्यावरही अजून काही उत्तर BJPकडून आलेलं नाही. राम मंदिर जरी सुटलेलं असलं तरी काशी आणि मथुराचं केसबद्दल BJPचं काय एक म्हणणं आहे ते अजूनही स्पष्ट BJPनं सांगितलेलं नाही. म्हणजे जे लोकल नेते आहेत किंवा लोकल म्हणण्यापेक्षा जे राज्यातले मोठे नेते आहेत, जे सेंटरशी कनेक्टेड नाही आहेत, त्यांची भूमिका स्पष्ट आहे, ते लोक हिंदुत्वावर ठाम आहेत. पण BJP जोपर्यंत एक स्पष्टपणे ज्या प्रकारे राम मंदिरच्या मागे ते लोक उभे होते तसंच या मंदिरांच्या मागे सुद्धा ते लोक उभे आहेत का, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ही जोपर्यंत BJP घेत नाही तोपर्यंत BJP 240वर अडकून राहणार आहे. कारण मोदींना जे गैरसमज झालं होतं 24च्या निवडणुकीत की आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवू, त्याचे परिणाम काय झाले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी हे जो कायदा करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे तो खरंच पॉझिटिव्ह आहे आणि देवेंद्र फडणवीसांची याबद्दल खरंच प्रशंसा केली पाहिजे की हिंमत करून वोट बँकची पॉलिटिक्स टाळून त्यांनी हा कायदा करण्याची आणि कायदा करण्यासाठी जी समिती नेमली आहे, ॲटलिस्ट समिती तरी नेमली आहे आणि त्यांनी आपण प्रयत्नशील आहोत हे दाखवलंय, यासाठी त्यांची प्रशंसा आपण केली पाहिजे. असंच मित्रांनो, याबद्दल तुमची मतं काय आहेत, तुम्हाला काय वाटतं आणि येणाऱ्या काळात लव जिहाद टाळण्यासाठी आणि इतर हिंदूंसाठी काम करण्यासाठी BJPला काय काय मुद्दे उचलले पाहिजेत, काय काय एक मार्ग अवलंबले पाहिजेत, याबद्दलचे तुमचे ओपिनियन मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.